मित्रांनो नमस्कार. शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी. मुंबईमधून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या युतीला धूळ चारत महाराष्ट्रात प्रचंड मोठा विजय संपादित केला आहे. या विजयाची चर्चा फक्त मुंबईत नव्हे तर संपूर्ण देशामध्ये चर्चा सुरू झाल्यानं भाजपच्या मात्र आता अडचणी वाढल्या आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने हा मिळवलेला शानदार विजय आणि या विजयामुळे भारतीय जनता पार्टीला जबर धक्का बसला असून केंद्रीय नेत्यांनी देखील या पराभवाशी दखल घेतल्याचं सध्या बोललं जात आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांना तर सरकारनं आता फक्त दोन हजार ते अडीच हजारच मते पडले असून इथं मात्र त्यांचा दारुण पराभव झाल्याचं जाणवतोय. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची लाट सुरू झाली असल्याचं या निर्णयावरनं शिक्कामोर्तब होत असताना शिवसेना व उद्धव ठाकरे गट यांचा मुंबईमध्ये जल्लोष सुरू झाला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आता एकच आवाज घुमू लागला आहे, उद्धव ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है. अशा प्रकारच्या घोषणांनी मातोश्रीचा परिसर दणाणून सोडला आणि या विजयावर अखेर शिक्कामोर्तब झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की आपण जर का कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. आपलं स्वतःचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लिहा, जेणेकरून राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत ठाकरेंची शिवसेना पोहोचली आहे हे तुम्हाला देखील माहीत होईल, महाराष्ट्राला देखील कळेल. तेव्हा तुमची महत्त्वाची मोलाची एक प्रतिक्रिया आमच्यापर्यंत द्यायला विसरू नका. मित्रांनो, सध्या तरी महाराष्ट्राचं राजकारण उद्धव ठाकरे यांच्या बाजूने फिरत आहे. गेल्या तीन वर्षामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कशा प्रकारे नेस्तनाबूत करायचं, कशा प्रकारे त्यांचे सगळेच नेते आमदारांसह मंत्र्यांचे खासदार फोडायचे, या सगळ्या बाजूनी भाजप शिंदेंनी ठाकरेंना वेढा घातला होता. त्यानुसार त्यांनी ज्या प्रकारे प्लॅन केलं त्यानुसार राज ठाकरेंची शिवसेना देखील फुटली, शिवसेनेचे नेते देखील फुटले आणि आता निवडणुकीच्या संपूर्ण स्पर्धेमधून ठाकरेंना घरी बसवायचं असा प्लॅन भाजपने आखला गेला होता. परंतु या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरले असेल, या नियोजनावरती सगळे पाणी फिरले. ठाकरेंच्या मनसुब्यांना आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने मिळवलेला हा शानदार विजय मुंबईसाठी खूप महत्त्वाचा आहे, कोकणसाठी तर होतच आहे, परंतु राज्याच्या राजकारणामध्ये या विजयानं नवीन पायाभरणी केल्याचं सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी सध्या आपल्या सगळ्याच नेत्यांना धान्य वाघ संबोधू लागली आहे. भाजपा एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांना संपून त्यांच्याच नेत्यांविरोधात नगराध्यक्ष पदासाठी असेल किंवा नगरसेवक पदासाठी असो, असे उमेदवार उभे करून शिंदे गट राजकारणातून कधी संपेल यासाठी भाजपचे नेते प्रार्थना करू लागल्यानं सध्या एकनाथ शिंदे यांनी दिल्लीची वारी केली. मात्र दिल्ली वारी देखील सपशेल फेल ठरल्यामुळं महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांना जबर धक्का बसला असून भाजपाला स्वतःचा पक्ष वाढवण्याची मुभा आहे, त्यांना कुणीही अडवू शकत नाही. तुम्ही तुमचा पक्ष वाढवा, तुम्ही तुमच्या नेत्यांना थांबवा असे आदेश थेट अमित शाह यांनी दिल्यामुळं शिंदे यांच्या अडचणीत वाढ झाली होती. आणि आता हा देखील झालेला पराभव या सगळ्या गोष्टींमुळं महाराष्ट्राचं राजकारण आता ठाकरे यांच्या बंधूच्या भोवतीच फिरणार का, ही देखील महत्त्वाची बाब महाराष्ट्राच्या लक्षात येऊ लागली आहे.
मित्रांनो, नेमका विजय कुठं झाला आहे, कुठे जिंकल्या काँग्रेसनं सतरापैकी अठरा जागा, एकूण जागावरती काँग्रेसचा कसा झाला विजय हे देखील आपण पाहणार आहोत. मुंबईमध्ये जिथं जागा मिळणं, कोकणामध्ये जिथं जागा मिळणं ही भाजपची जितकाऱ्यांसाठी लाजिरवाणी बाब म्हणावी लागेल. मग नेमकी कुठे होती निवडणूक, काय होती निवडणूक, या सगळ्या घेतलेल्या बाबीचा आढावा पुढची आपण अवघ्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया की उद्धव ठाकरेंनी कशा प्रकारे कोकणामध्ये फिल्डिंग लावली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेनेचा मेन आधारस्तंभ, पायाभूत घटक म्हणजे शिवसैनिक आहे. शिवसैनिकांना विसरलात नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे उद्धव ठाकरेंचं राजकारण पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळं उद्धव ठाकरेंना सगळ्यात अगोदर प्राधान्य आपल्या नेत्यांच्या ऐवजी आपल्या शिवसैनिकांना देतात. तेव्हा शिवसैनिकांनी म्हटलं की उद्धव साहेब आम्हाला कोणासोबत महाराष्ट्रात कुठेही युती नको. ठाकरेंनी फरमान सोडलं की महाराष्ट्रामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेसोबत नगराध्यक्ष, नगरपालिका निवडणुकांसाठी युती नको. तशाच प्रकारची महाराष्ट्रामध्ये एक लाट सुरू झाली आणि भाजपला शिंदे यांना बाजूला सारत महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची शिवसेना शिंदेसोबत कुठेच गेलं असल्याचे यावरून तरी पुन्हा सिद्ध झाले. आणि आता मित्रांनो, या झालेल्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंचा दहा पैकी बारा जागांवरती विजय झाल्यानंतर भाजपचे तर डिपॉझिट जप्त झालेच, मात्र शिंदे गटाला उमेदवार सापडेल असे झाले होते. उमेदवार सापडण्याचे झाले झाले असताना उद्धव ठाकरेंनी मात्र त्यांच्या तिकिटासाठी चार ते पाच पाच उमेदवारांनी उद्धव ठाकरेंकडे आपली मुलाखत दिल्याचं समजतंय. पण मित्रांनो, नेमका विजय कुठे झाला हा देखील महत्त्वाचा विषय आहे. कोकण हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून गेल्या कित्येक वर्षांपासून ओळखला जातो. कोकणातील शिवसेना नेते शिवसेनेचे हे उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतात हे आपणा सर्वांना माहीत आहे. मात्र गेल्या दोन वर्षामध्ये कोकणातले राजकारण पूर्णपणे बदलले असून कोकणामध्ये शिंदे गटानं आणि भाजपने आपली पायाभरणी करण्यास सुरुवात केली होती. परंतु तेथील मूळ आणि स्थानिक शिवसैनिकांना ही गोष्ट न आवडल्यामुळे त्यांनी आता भाजपसोबत शिवसेनेसोबत न जाण्याचा मोठा निर्णय घेतला. भास्करराव जाधवांचा वैभव नाईक यांनी आता उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे राहण्याचा मोठा निर्णय घेऊन आगामी काळामध्ये ठाकरेंचा हात आम्ही मजबूत करू असा पवित्रा घेतला आहे. तेव्हा मित्रांनो, कोकणातील बहुतांश बड्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या जवळ राहणं पसंत केल्यामुळं कोकणात गुहागर, रत्नागिरी, लांजा तसंच सिंधुदुर्ग, मालवण, कुडाळ या सगळ्या भागांमध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पोटनिवडणुकीमध्ये मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा एकही जागेवरती विजय झाला आहे. भाजपचं डिपॉझिट तीन ठिकाणी जप्त तर शिंदे गटाचं तेरा ठिकाणी डिपॉझिट जप्त झाले असून सगळीची सगळी मते उद्धव ठाकरे यांच्या पारड्यात पडल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांची पावर किती आहे हे तुम्हाला समजून येईल.
कारण की पहिल्यांदा कोकणातला गड सर केल्यानंतर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या किल्ल्यांपर्यंत जाणं सुलभ होईल हे उद्धव ठाकरे यांना पहिलेच माहीत होतं. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती असो किंवा खरेदी विक्री महासंघ असो किंवा आता होणाऱ्या नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका असो, या सगळ्याच निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना नमवला, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला हरवणं हे भाजपला आता जवळ झालं आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत सत्ता असलेली भाजपा, जगातील सगळ्यात मोठा पक्ष मानणारी भाजपा आता मात्र एकट्या ठाकरेंना महाराष्ट्रामध्ये घाबरते, मुंबईमध्ये घाबरते. जर भाजपा देशातील सगळ्यात मोठा पक्ष असेल तर त्यांनी मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंशी स्वबळावर लढावे, उद्धव ठाकरेंशी दोन हात करावे असं पत्रकारांचं म्हणणं आहे. परंतु मित्रांनो, भाजपने नेमकं असं का करणार नाही? कारण त्यांना अचानकपणे पराभवाचा जर धक्का बसला तर मात्र खूप मोठी चूक होईल. यामुळे भाजपा एकनाथ शिंदे यांचं अजित पवारांना सोबत घेऊन मुंबई महानगरपालिका लढण्याच्या तयारीत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी ही नक्कीच आनंदाची बाब असेल. पॉवरफुल नेतृत्व म्हणून उद्धव ठाकरे पुढे येऊ लागले आहेत. अगदी निर्णय क्षमता, आत्मविश्वासाने ठाम निर्णय, या तीनही जागांवरती ठाकरे अतिशय बलाढ्य रूप घेऊन पुढे येत आहेत. या सगळ्यामुळेच मुंबईसह कोकणामध्ये उद्धव ठाकरेंचा भगवा फडकला. त्यामुळे शिवसेनेच्या मंत्र्यांना, आमदारांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, पुढील एका महिन्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. त्या दृष्टीने कोकणातील जनतेने मूड बदलला असून मुंबईकर देखील आपला मूड बदलायला तयार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा विजय मुंबई महानगरपालिकेत निश्चित होणार असल्याचं मानलं जात आहे. धन्यवाद.